राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या.
उरण येथे यशश्री शिंदेची अत्यंत निर्घृणपणे हत्येची दखल घेत कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी महिलांना स्वसंरक्षण मार्गदर्शनासाठी नितीन पगारे, गौरव पोरवाल यांच्या आयोजनात शिंदे कुटुंबाचे सांत्वन व मुली महिलांना स्वसंरक्षण मोफत प्रशिक्षण घेण्याचे आवाहन करत सभा कामोठे सेक्टर एकोणीस येथे रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी घर अंगण सोसायटीमध्ये सायंकाळी सहा वाजता पार पडली. या सांत्वन सभेला यशश्री शिंदेचे कुटुंब उपस्थित होते. क्रूर दुःखद घटनेचा निषेध व यशश्री शिंदेच्या कुटुंबाचे सांत्वन व मदतीसाठी सभा आयोजित करण्यात आली होती. यशश्री शिंदेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. सदर सभेला अनेक सामाजिक कार्यकर्ते, महिलांचीही उपस्थिती लाभली. मुली महिलांवर अत्याचाराबाबत अनेकांनी आपले मते मांडत क्रूरतेचा निषेध व्यक्त केला. असे नितीन पगारे, गौरव पोरवाल यांनी शिंदे परिवारातील मुलींची शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली. मुली महिलांनी आपले स्वसंरक्षण सक्षमपणे करण्यासाठी मोफत प्रशिक्षण घेण्याचे सभेतून आवाहन करत सभा सार्थ ठरली.
आपण आहोत कामोठे या ठिकाणी घर अंगण सोसायटीमध्ये. यशस्वी ताईचं जे क्रूर हत्या झाली त्या अनुषंगाने घर अंगण सोसायटीमध्ये अ, यशस्वी ताईचं पूर्ण कुटुंब, आई, वडील, बहीण बहिणी ह्या या ठिकाणी आले आहेत आणि अ, गौरव पोरवाल सर असतील, नितीन पगारे सर असतील, या ठिकाणी त्यांनी कुटुंबाचे एक सांत्वन आणि भविष्यात त्या यशस्वी ताईच्या बहिणींचा शिक्षणाचा खर्च या अनुषंगाने सांत्वनपर भेट या ठिकाणी कामोठ्यात अ, घडून येते. अनेक ॲडव्होकेट इंगळे सर असतील, अ, पाटील मॅडम असतील, यांनी अतिशय या ठिकाणी या कुटुंबाचं किंवा आपल्या भविष्यातील महिलांच्या बाबत अशा घटना घडू नये या अनुषंगाने खूप काही चर्चा अनेक अ, सामाजिक क्षेत्रातील अ, व्यक्तिमत्वांनी केलेली आहे. ताई, काय सांगाल, आपल्या ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या राज्यातील, अ, सावित्री अ, माईच्या ह्या राज्यात या अशा प्रकारची घटना घडणं कितपत योग्य आहे आणि ह्या कुटुंबावरती स- कोसळलेलं संकट हे पाहणं अ, पाहूच शकत नाही अशा प्रकारची घटना आहे. आणि आपण ह्या महिलांच्या सुरक्षेसाठी संरक्षण अ, एक अ, मोहीम हाती घेतली आहे. आपलं स्व- स्वतःचं संरक्षण आपणच करावं आणि ती निःशुल्क सेवा आपण देत आहात, काय सांगाल त्यांना?
सर्वप्रथम मी अ, इथे घर अंगण सोसायटी आणि अ, पगारे सर, पोरवाल सर यांचं म, खरंच अभिनंदन करते, आभार मानते की त्यांनी यशश्री शिंदे हिला अ, यशश्री शिंदेच्या फॅमिलीला इथे बोलावून त्यांचा सांत्वनपर हा कार्यक्रम आयोजित केला याबद्दल. खरं तर अ, यशश्री शिंदेची ही जी घटना घडली आहे, ही घटना आपल्या महिलांसाठी खूप काही शिकवून गेलेली आहे. स्त्रीने आज किती सक्षम होण्याची गरज आहे हे यशश्री या केसने आपल्याला दाखवून दिली आहे. यशश्री आपल्याला सांगून गेली आहे सर्व महिलांना, सावित्रीच्या लेकी आहात तुम्ही. सावित्रीच्या लेकी असून सुद्धा आज तुम्ही जर अन्याय सहन करत असाल तर खरंच ही श- खरंच शर्मेसारखी गोष्ट आहे. तर मी सर्व स्त्रियांना हेच आवाहन करेन की आज स्वतः सक्षम होण्याची गरज आहे. स्वसंरक्षण ही खरंच काळाची गरज आहे आणि स्वतःचं संरक्षण स्वतः करा हे मी सर्व स्त्रियांना आज आवाहन करते. त्याच्यासाठी जे काही प्रयत्न लागतील ते प्रयत्न तुम्ही करा आणि आपले हे बांधव, हे बांधव वर्ग हे आपल्या पाठीशी कायम आहेतच. जर कुठला असा अन्याय तुमच्यावर घडत असेल तर तो गप्प गिळू नका, तो व्यक्त व्हा, तुमच्या भावंडांना सांगा, तुमचे भावंड तुम्हाला मदत करायला नक्कीच तयार आहेत.
ताईंनी सांगितलंय का स्वतःचं संरक्षण स्वतः करण्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे. अ, नितीन पगारे सर, काय सांगाल का आपण या ठिकाणी अ, पोरवाल सर आणि आपण या ठिकाणी या ताईंची पुढील शिक्षणाची जबाबदारी उचलली आहे आणि यशस्वी ताई तर आपल्यामध्ये नाही, परंतु आता ह्या मुली महाराष्ट्राच्या लेकी पुढे घडल्या पाहिजेत आणि इतरही महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे. एक सांत्वनवर भेटी आपण या ठिकाणी घडून आणली, काय सांगा?
ॲक्च्युली सर्वात प्रथम तर आम्ही अशी घटना परत माझ्या हद्दीत, म्हणजे मी जिथे राहतो, परत होऊ नये याच्यासाठी आम्ही काय हेल्पलाईन नंबर आखलेला आहे, जसे की माझा स्वतःचा नंबर आहे किंवा गौरव साहेबांचा, आणि प्रत्येक बिल्डिंगमध्ये आम्ही जे काय हेल्पलाईन नंबर आहे ते अ, दर्शवण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, बस एवढंच सांगतो.
आपल्यासोबत आहेत गौरव पोरवाल सर. गौरव सर, आपण बोलताना अ, म्हटलात की आपण शेजारची जी काळजी कशी घेतली पाहिजे आणि ही जर सुधारणा झाली तर अशा घटना घडणार आहेत, काय सांगा?
ये हंड्रेड परसेंट मैं आपको पहले ही बोल चुका हूँ कि अगर हम लोगों ने एक दूसरे की मदद अगर अपने परिवार के आजू बाजू से स्टार्ट की तो मुझे लगता है इस तरीके की घटनाएं नहीं घटेंगी। और आज जैसे नितिन पगारे जी ने अभी आपको बोला कि हम लोग जो पुलिस हेल्पलाइन है और जो प्रशासन ने हमको लेडीज हेल्पलाइन नंबर दिए, उनके अलावा हम लोगों ने अपने नंबर्स के ट्वेंटी फोर बाई सेवन ये हेल्पलाइन स्टार्ट की है। अगर कभी किसी बहन बेटी या कभी किसी को कोई तकलीफ होती है तो हमको ट्वेंटी फोर बाई सेवन कभी भी कॉल कर सकते हैं। मैं लेकिन लोगों को फिर से एक चीज बोलना चाहूंगा, लेडीज लोग को अपने लिए लड़ना है, उनको मजबूत बनना है, लेकिन।
आपण धीर सोडायचा नाही, पुढे लढत राहायचं.
नितीन सर आपल्या सोबत काही अ, अजून काय बोल बोलणार आहेत, काय सांग?
ॲक्च्युली मी जे काही कार्यक्रम करतो त्याच्या मागं भरपूर लोकांचे हात असतात. दिसतो मी, पण त्याच्या मागे गौरव साहेब असतील, इंगळे साहेब असतील, मेश्राम साहेब असतील, दाभोळकर साहेब असतील, आवटी साहेब असतील, असे भरपूर हात त्याच्या मागे लागलेले असतात सर.
सरांनी सांगितलंय की आम्ही जरी पुढे असलो तर ह्या कार्या पाठीमागं जे सामाजिक कार्य असतात, कुणाला मदतीचे हात असतात, ह्या कार्याच्या पाठीमागं अनेक लोक या ठिकाणी जोडलेले असतात. या.